त्या गड किल्ल्यांना नमो नाव देण्यापेक्षा आहे ना, गड किल्ल्यांना छत्रपती शिवरायांचं नाव द्या ना. अरे आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे, महाराष्ट्राचं भाग्य आहे छत्रपती शिवरायांच्या. हा, माझी तर मागणी आहे, आपल्याद्वारे मागणी, नमो टुरिझम नाव देण्यापेक्षा छत्रपती शिवराय टुरिझम द्या. हा, भूमिका कोणाची काय यापेक्षा महाराष्ट्रात सगळ्यात श्रेष्ठ नाव आहे ते म्हणजे छत्रपती शिवराय. आम्ही तर कायम सांगत असतो की अखंड हिंदुस्थानामध्ये आज छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आपल्याला विसर पडलाय. आज समाजामध्ये जातीपातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, जातीभेद निर्माण केला जातो. पण एकमेव अखंड हिंदुस्थानातला एकच राजा होऊन गेला छत्रपती शिवराय. 18 पगड जाती धर्मातील लोकांना, सर्व समाजाला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवराय.
काही लोक दंगली घडवतात महाराजांचं नाव घेऊन, ते दौड करतात.
त्यामुळे
काय काय भीमा कोरेगाव केलं, मिरजचे दंगली झाल्या, त्याच्यावर कोणीच नाही बोलत.
छत्रपती शिवरायांनी कधी जातीभेद नाही केला. छत्रपती शिवराय हे सर्व समावेशक राजे होते. त्यामुळे ज्यांना छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन समाजकार्य करायचं, राजकारण करायचं, त्यांच्या मुखातून कधी जातीभेद नाही आला पाहिजे.